बघा.
इथं चरायला बांधली होती का?
दिसत अहो, घेऊन आले इकडं
कराय नाही नेल्या होत्या, घेऊन येताना.
अच्छा, इकडं.
घराकडं घराकडं
हां हां.
घरी येतानी पकडली.
इथं घरा इथून नेले बघा.
मग आता त्या बिबट्याच्या तोंडातून कशी काय सोडली? म्हणजे काय केलं तुम्ही?
अहो,
ती माग
थांब त्यांना.
दोन चार पोरं पळत
इकडं बघा, इकडं बघा,
दोघ जण होते मागे.
पळत गेलो.
हां
काठी आपटे आरडा ओरडा केला आणि त्याला ऊस पडलेला
इकडं बघा,
काट्या बिट्या ना,
आहे ना,
हां.
दांडकी बिंडकी घेऊन आहे ना, दांडकी घेऊन आम्ही तिथे
ऊस पडलेला आहे असा, त्याला
त्याच्यामुळे नेता नाही आलं
गेलोय.
नेता आली नाही, सोडून पळाला.
त्याला.
हा,
मग आता परत परत हल्ला करू शकतो तो.
इकडं बघा ना, इकडं बघा
आधी
तो
हल्ला करू
इथं
परत
शकतो ना,
दोघ जण होतो
परत
हल्ला करू
परत अहो
आम्ही आधी.
शकतो.
तो आज, हा, तो आता परत हल्ला करू शकतो.
4-5 मिनिटात परत येईन तो.
तुम्ही सगळेजण सावध राहा आज.
बघा ना, इथं ऊस आहे.
सावधच आहे, सावधच आहे.
सावध सावध, हा, लय सावध, फार सावध.
इथं ऊस आहे हो साहेब, इथं ऊस
हा, फक्त
हा, दिसतोय ना, दिसतोय दिसतोय.
आहे बघा.
मी काय म्हणतोय, पण आमच्यावर जर हल्ला केला ना मारू शकतोय,
इथून नेली, इथून इथून आणि दिवस होता.
हां,
मारू शकतोय. आमच्यावर जर हल्ला केला ना.
बरं, काय झालं? हे कोणती वस्ती आहे?
झालं काय नाही, कडाळे मळा.
कडाळे मला.
हां,
फ्लॅश चालू करा ना.
हा, शेळी पकडली ऊसातून, आम्ही सोडून आणले. आम्ही ऊसामधून घेऊन आलोय त्यांना, सोडून आलोय.
कोणाची शेळी होती? हा, कुठे आहे सुरेश कडाळे?
हा, हे काय इथं अहो मुलं अशी बारीक बारीक राहत्यात, काय करायचं आम्ही?
ऐका,
नमस्कार.
हा
हे बघा,
नमस्कार.
आता एक तर गोष्टी
आता माझी शेळी
आता
इथून घेऊन आलोय आम्ही, इथून घेऊन आलोय.
हा, एकाने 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 एका.
इथून येता येता बांधाय घेऊन आलो ना, घरी निघालो ना, आणि तिथून उडाला तसं शेळी शेळी पकडली आणि ऊसापर्यंत हे केली.
हां,
ओढीत घेऊन
ही शेळी तिला
हा
गेले. हा, इथं जखम झाली इथं आणि इथं पायाला, हे इथं.
कुठं जखम झाली? हां हां,
अशी बारकाली पोरं फिरत त्याला मग पकडल्यावर काय करणार आम्ही?
आणि बारीक पोर आहे,
बघा बघा, आता हे बारीक बारीक पोर
बरं.
बारीक पोर किती आहेत?
आहे, समजा पकडून नेलं पोरांना तर आम्ही काय करणार? कोणाला काय सांगणार? हा, हाय का नाही? बघा बरं,
म्हणजे नेल्यावर त्यांचे पिंजरे येणार का?
का पोरं नेऊन द्यायची आणि मग ते येणार?
इथं लागलं, इथं दात.
आता लय जागे असं घडलंय.
बघा बरं, बघा बघा, इथून पाहिजे बघा, तिकडं चला आणि बघा, इथं ऊस शेजारी आहे, शेजारी ऊस आहे.
हम्म. खाली खाली इथं. चला ना.
वारुळे ना, ऐकून घ्या, माझी अशी समस्या आहे का फॉरेस्टवाल्यांना एकतर सांगा आम्हाला गोळ्या मारायला सांगा त्याला. आम्ही फॉरेस्टात मध्ये काही अधिकार घालणार नाही, पण आम्हाला फक्त मारायला अधिकार द्या.
आपल्या शेतात, आपल्या शेतात आल्यावर,
शेतात
शेतात
मळ्यात आल्यावर,
शेतात
आल्यावर
मळ्यात, आपल्या मळ्यात आल्यावर आहे ना.
मळ्यात तुमच्या फॉरेस्ट मध्ये आहे ना, फॉरेस्ट मध्ये आम्ही हात घालणार नाही.
हा, इथं घरांजवळ येतात हो. घरां मारू,
तुम्ही मारू शकता का बिबट्याला?
मारू शकतो ना, मारू शकतो,
अहो मारू आम्ही, मारायला आम्हाला काय, आम्ही काय
कसं कसं मारू शकता?
मारू शकतो आम्ही.
कशाने मारू शकता?
हा, कशाने मारू
कशा पण कशाने पण मारू आम्ही.
कशा पद्धतीने
आम्ही, कशाने मारू,
तुम्हाला
पण आमच्या जरा
दगडाने मारू,
काय एवढं?
कुऱ्हाड
हाताने मारू, नाही तर
बालांना
कोयता काय असो, आम्ही
हा
हा कोरण
नाही घाबरत.
हा, लाकडाने
कोयता काय असो
XYZ.
मारू किंवा काय नाही मारू, आम्हाला
हा,
आपण
वार केल्यावर त्यांनी वार केल्यावर आम्ही काय करू?
आमच्याकडे आम्ही आदिवासी आहे. हा, आमच्याकडे ना सगळं आम्हाला फक्त पोरांची आणि आमच्या जनावरांची.
आमचा जीव वाचवायचा, मुलांचा जीव वाचवायचा. बघा बघा, लहान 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 मुलं दाखवा त्यांना. इकडे बघा हे माकडांनो.
हा, बोला बोला बोला.
हा बघा.
आम्हाला फक्त आहे ना, आम्हाला फक्त इथं आम्हाला तुमच्या संरक्षण पाहिजे फॉरेस्ट ऑफिसचं बस.
संरक्षण पाया. बस. आमचं काय म्हणणं नाही. नाही तर
इथं बिबट्याचं नेहमी वावर आहे का? नेहमी दिसतो का?
नेहमी नेहमी नेहमी
नेहमीच नेहमीच
नेहमी.
तुम्ही
24 तास 24 तास.
24 तास.
वन विभागाला पिंजरा लावण्याची मागणी केली होतीस का?
नाही.
पिंजरा लावण्याची मागणी केली तरी सुद्धा आहे ना, तरी सुद्धा आहे ना, तरी सुद्धा कुणी ऐकलं नाही फॉरेस्ट ऑफिसनी.
आई एकदा पकडून न्यालाय, दोन वेळा न्यालाय.
ऊस बघा इथं, इथं जवळच आहे, जवळच आहे ऊस.
भरपाई भरपाई अहो ऐका ना, ऐका ना, भरपाई भरपाई ऐका ना, भरपाई कोण देणार सांगा?
इथून निघाला, आत्ता निघाला मग असे.
हा, लहान मूल नेलं
काय
भरपाई
मग
अहो ते काय देणार
करायचं
काय करणार आहे ते?
काय देणार आहे ते भरपाई?
काय देणार आहे ते? आणि
पोरगा एखादा
हा मग
ते भरपाई घेऊन आम्ही काय करू?
गेला बारीक
हा ना, एखादं
हा ना,
छोटा मुलगा
बारीक पोरं उचलला काय
काय करू आम्ही
गेला, भरपाई देऊन
करणार आम्ही?
सांगा?
उपयोग काय?
काय उपयोग
आता
भरपाई
आम्हाला?
एवढ्या
मुलं सोर
भरपाई देऊन काय करणार आहे आम्ही?
एवढ्या एवढ्या लवकर आला, हं?
पोरं सोर नेल्यावर आम्ही काय करणार बरं?
एवढ्या लवकर आला ते
मग त्या
काय करणार आहे आम्ही
बकरी घेऊन निघाला.
फॉरेस्टवाल्यांची भरपाई
सांगा ना.
दिवसा डावळ्या बिबट्या आता हल्ले करायला लागलेले आहेत.
हा हा,
हल्ले करायला लागलेत आणि मग
हा
दिवसा डावळ्या.
यांचा अधिकार नाही का त्यांचा सांगा?
अहो जाऊ द्या, डोंगरा असतात बात वेगळी आहे.
हा हा, अहो आपल्या मळ्यात
आपल्या घरा शेजारी इथं
घर हा ना, सगळ्या
मळ्यात
इथून इथून
इथं वस्ती
मळ्यात
घेऊन जातात, इथून
ते फार वस्ती आहे पूर्ण.
वस्ती
इथून घेऊन जातात, मग
शेजारी
मळ्यात
इथून घेऊन जातात. मग परवानगी द्या ना आम्हाला मारायला, मारतो आम्ही.
मारू आम्ही दांडके.
लहान लहान मुलं आहे आमचे.
लहान लहान मुलं असतात हो इथं, दिवसा ढवळ्या येतात इथं, दिवसा ढवळ्या येतात इथं.
आम्हाला एवढं कळतंय फक्त, बाकी काही नको आम्हाला.
लहान लहान मुलं असतात,
तुम्ही आहे ना, तुम्ही फॉरेस्टवाले कोणताही ऑफिसर तुमचा कोणताही असन तो आहे ना, ते पिंजऱ्यात बसवा, नाही तर आम्हाला पाठवा ते पिंजऱ्यात बसायला.
आम्ही बसतो. हा
फॉरेस्टवाल्यांनी फक्त सांगावा का आम्हाला हे मारायला परवानगी द्या,
हा हा, परवानगी द्या फक्त आम्हाला, बस
मारलेच.
मारणार आम्ही.
बस.